Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीगोंदा शहरामधील एका महाविद्यालयाच्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींवरती दोन तरुणांनी चाकूचा धाक दाखवत आणि एकत्रित काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन त्यांच्यावरती अत्याचार केलाय. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरनं शुक्रवारी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत. जिशान कलीम जकाते आणि सोहेल रियाज जकाते यांच्यावरती बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय. त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर या प्रकरणामध्ये पीडित दोन मुलींची मैत्रीण जिनं यामध्ये मध्यस्थी केली होती तिच्यावर देखील गुन्हा दाखल झालाय. या दोन पीडित मुलींची ओळख तिनं त्या दोन तरुणांसोबत करून दिली होती. ती दौंड तालुक्यातील अल्पवयीन मुलगी फरार झाली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास police sub inspector Sameer Abhang हे करत आहेत. मात्र अशा प्रकारे घडणाऱ्या घटना यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित आहे का यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. यासाठी अनधिकृत असणारे लॉजिंग आणि महाविद्यालयाच्या आवारामध्ये मोक्कार फिरणाऱ्या तरुणांवरती लक्ष ठेवण्याची गरज आहे. महाविद्यालय प्रशासनानं देखील आपली जबाबदारी ओळखून आपली कामं चोख निभावली पाहिजेत.
<clears throat> श्रीगोंदा शहरातील दोन अल्पवयीन मुली यांना श्रीगोंदा शहरातीलच जिशान जगाते आणि सोहेल जगाते यांनी लग्नाचे आमिष दाखवून त्यांना <clears throat> घेऊन जाऊन एका हॉटेलमध्ये जाऊन त्यांच्यावर जबरी संभोग केलेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. दोन्ही आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 7 दिवसाचा PCR घेण्यात आलेला आहे. सध्या आरोपी <clears throat> जेलमध्ये आहेत. त्यांचा सखोल तपास सुरू आहे.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.